नगर किनगावमधील सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन या ठिकाणी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या सर्वांचे लाडके विकास रत्न.
सारखा इकडे इकडे जरा सारखा साहेब दिसणार तर काय? सारखा माग माग सारखा, थांबा, नारळ पुढे थांबा थांबा, सारखा सारखा माग माग सारखा. हो, मागे थोडं थोडं मागे, थोडं मागे की.
आज आपल्या
सारखा सारखा मागे, सगळे सगळे मागे या.
आपण या आनंदाच्या क्षणाचे आपण सर्वजण शिलेदार, साक्षीदार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहोत. आपले सर्वांचे लाड त्या दिवसापासूनची भगवंत नगरमध्ये होणाऱ्या 6 वर्षांची ही मागणी साहेबांनी पूर्ण केली आणि आजचा हा दिवस अध्यक्ष भूमिपूजनाचा. सर्वांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री, आपल्या सर्वांचे लाडके विकास रत्न सन्माननीय बाबासाहेब पाटील साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
वावळ्याचे उपसरपंच विठ्ठलराजे बोडके, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य धनराज बोडके, उपस्थित असलेले पंचक्रोशीतून आलेले सर्व कार्यकर्ते, धानोरा, सोळंकवाडी, खानापूर, मोहगाव, मोळवण आणि किनगाव परिसरातील आणि किनगावचे सर्व कार्यकर्ते, नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयाचे प्राचार्य श्री बदने सर, व्यापारी प्रतिष्ठित आणि उपस्थित माझ्या पत्रकार मित्र आणि तरुण बंधू भगिनी, आपण विधानसभेमध्ये किनगाव आणि किनगाव पंचक्रोशीतून मतदार बंधूंनी खूप मोठा आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी प्रथमच आल्यामुळं आपल्या सर्वांचं मतदार बंधूचं मी आभार मानतो. मागल्याच वेळेस हा रस्त्यासाठी आपण निधी टाकला होता. बस स्थानकामधलं कामाचा नारळ शुभारंभ केला होता. लोकांना वाटलं हे निवडणूक आल्या, ह्यांच्या रस्त्याच्या कामाची देखील सुरुवात झालेली आहे. गावकऱ्याचे म्हणणं आहे की अगोदर गावातल्या करा, तेही आधी करून घेऊ आणि मग गावातले जे काही 2-3 महत्वाचे मोठे रस्ते आहेत ते देखील आपण या वर्षामध्ये करून घ्यायची जबाबदारी देतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या किनगावच्या वॉटर सप्लायचा प्रश्न. मागच अधिकाऱ्यांना बोलून घेतलं की मला माहिती नाही, ताबडतोबीनं किनगावकरांना पाण्याची सोय आपल्याला करायची आहे, म्हणून ग्रामपंचायतीने देखील पुढाकार घ्यावा. जिथं जिथं आमची गरज आहे प्रशासन सगळं तुमच्या पाठीशी आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचं मी आपल्याला मतदान केलात आणि यावर्षीच्या कुस्त्याला देखील आम्हाला आमंत्रित केलात, त्याबद्दल आपल्या सर्व मतदार बंधूचं मी आभार मानतो. या पंचकृषीमध्ये अनेक जे कामाचे काही प्रश्न राहिलेले आहेत ते निश्चितपणे या भागातल्या प्रश्नाला मी न्याय द्यायची ग्वाही देतो. यावेळेसची निवडणूक ही थोडीशी वेगळी होती, परंतु मतदारसंघातल्या मतदार बंधूंनी विचार वेगळा केला, कम्युनल विचाराचा या ठिकाणी प्रचार केला. मुस्लिम बांधवांनी देखील बघितलं, मराठा समाजाने, वंजारा समाज, लिंगायत, दलित सगळ्याच लोकांनी ह्या सगळ्या गोष्टीला नाकारून आम्हाला विकासाच्या काम करणाऱ्या माणसाच्या पाठी राहायचं आहे हे पुन्हा या ठिकाणी आम्हाला सिद्ध करून दाखवलं. आणि तुम्ही आशीर्वाद दिल्यामुळं या राज्यातल्या प्रमुखांनी देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी ही खूप मोठी जबाबदारी मला दिलेली आहे.
राज्यातला सहकार खात्याचा मंत्री म्हणून या ठिकाणी तुमच्यासमोर मी आज उभा आहे. ही साधी गोष्ट नाही आहे. मराठवाड्याला अशा प्रकारची याच्यापूर्वी दोनदा संधी भेटली होती आणि काम करत असताना आपण योगायोगाने आपण सगळे नशिबान आहोत. केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज सरकार काम करत आहे आणि हे खातं वेगळं, देशामध्ये सहकार खातं वेगळं स्थापन केलंय आणि त्याचे प्रमुख अमितभाई शाह आहेत आणि त्यांनी अशा प्रकारचं धोरण अवलंबलंय, कारण ते देखील गुजरातच्या जिल्हा बँकेचे अनेक वर्षे चेअरमन म्हणून राहिलेले आहेत. या राज्यामध्ये आणि देशामध्ये या सोसायटीच्या अनेक नवीन नवीन संस्था आपल्याला स्थापन करायच्या आहेत. कामाला मी सुरुवात केलेली आहे. मग अनेक गावामध्ये चांगल्या प्रकारच्या सोसायटी आहेत, ज्यांच्याकडे जागा आहे, ए ग्रेडमध्ये आहेत, त्या संस्थेला आर्थिक मदत देऊन काही त्या त्या भागामध्ये गोडाऊनची आवश्यकता असेल, वेगळी गोडाऊन द्यायची आहेत. काही व्यापार करायचा असेल तर त्याच्यासाठी निधी द्यायचे आहे, कम्प्युटराईज करायचे आहेत. आणि म्हणून ही सहकारी चळवळ शेवटचा घटक या चळवळीपासून बाजूला राहता कामा नये, याच्यासाठी आम्हाला काम करायचे आहे. आज जर बघितलं तर आपल्या राज्यामध्ये खूप मोठी चळवळ या नेत्यांनी पूर्वीच्या सहकारी चळवळीला फोफावलं, बीजारोपण केलं. यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, धनाजी गाडगे देशमुख साहेब असतील, वसंतदादा पाटील, विलासरावजी देशमुख साहेब, शंकररावजी मोहिते पाटील. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळ्यात मोठी चळवळ म्हणून महाराष्ट्रातली सहकार चळवळीकडे आपण बघतोय. मग अनेक माध्यमातून या ठिकाणी आपल्याला दूध डेअरी असेल, मजूर संस्था असेल, गृहनिर्माण संस्था असेल, त्या माध्यमातून येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला ज्या काही अडचणीत बँक आहेत त्याला पुनर्जीवित करायचे आहे. काही नवीन त्या ठिकाणी जर त्यांची कॅपॅसिटी आहे तिथं आवश्यकतेप्रमाणे आपल्याला नवीन संस्था स्थापन करायच्या आहेत. आणि या राज्यातला आणि देशातला शेवटचा घटक या सहकारी चळवळीमध्ये जोपासला पाहिजे, ही भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि हे काम करण्यासाठी सगळ्याची तुमची मला सहकार्याची आवश्यकता आहे. आणि इथल्या तरुणाला या प्रक्रियेच्या माध्यमातून कसं काम लावता येईल, लागता येईल, महिलांना त्याच्यामध्ये सोबत घ्यायचे, आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचे आहे. मागेही काम केले आणि भविष्यातही काम करून कसल्याही प्रकारचा हेवादावा करायचा नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण कामाला प्राधान्य देऊन आपल्या भागाचा विकास करून थोडंसं आता समजून घ्यावं लागणार आहे, कारण ही राज्याची एवढी मोठी जबाबदारी साधी गोष्ट नाही. म्हणून आता पहिल्याच्या सारखं कुठल्याही कार्यक्रमाला मी यायचाच प्रयत्न करतो, पण नाही आलो तर आमच्या घरातलं कोणतरी असू शकतंय. म्हणून पुन्हा तुम्हीच लगेच म्हणताल की बाबा आता पहिल्याच्या पेक्षा बदल झाला आहे.
असं काही गैरसमज करून घेऊ नका, कारण ज्या नेत्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून हे जबाबदारी दिली आहे त्याला वेळ अधिक द्यावा लागेल. तिकडे वेळ द्यायचे म्हणून मतदारसंघाला वाऱ्यावर सोडायचं नाही. मला दोन डोळे आहेत. एक डोळा माझ्या विकासाकडे राहील राज्याच्या आणि दुसरा डोळा मतदारसंघाकडे, जनतेकडे राहील. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचे आहे. आता या ठिकाणी या सिमेंट रस्त्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि मला माहिती मिळाली की पुढे रस्त्याचं काही काम राहिलंय, शिरसाट साहेबाच्या घराकड, पोलीस स्टेशनपासून जाणारा तिकडला रस्ता, महत्त्वाचे जे काही रस्ते आहेत आणि काही अजूनही गावामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत, ते आजच सांगून मी तुमचा वेळ घेणार नाही. या गावाला निश्चितपणे विकास करायचा मी आपल्याला आश्वासित करतो. पुन्हा एकदा स्वागत केला त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.